कृषी मंत्री धनंजय मुंडेंकडून गेवराई तालुक्यातील नुकसानग्रस्त पिकांची पाहणी. बीड जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. जोमात आलेली पिकं 2 दिवसांच्या पावसानं वाया गेली आहेत. याच नुकसानग्रस्त पिकांची पाहणी राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली. यावेळी सर्वत्र पिकांचं नुकसान झालंय, त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या मोटारी, ठिबक, गुरे यांची हानी झाली असेल त्यांचे पंचनामे होतील, असं केंद्रीय कृषी मंत्री मुंडे यांनी सांगितलंय. पाहणी दौऱ्यावेळी आमच्यावर आत्महत्येची वेळ आली अशी व्यवस्था शेतकऱ्यांनी मुंडे यांच्या समोर मांडली. यावेळी आत्महत्या करू नका, मी आणि सरकार तुमच्या पाठीशी आहे, असं धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय. कृषी मंत्री हे तालुक्यातील लोणावळा गावात नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित, महसूल, कृषी व पोलीस प्रशासन होते.
काय मागणी करा?
खरं तर साहेब, आता प्रत्यक्षपणे तुम्ही इथं बघत आहात, एक सुद्धा शेतकऱ्याचा असा प्लॉट नाही की ज्याच्यावरती हा व्हायरस म्हणा, रोग म्हणा कुठला आला नाही. कालपर्यंत आमची पिकं टवटवीत दिसत होती, पण आज अचानक काय झालं की आज पुरा शेतकरी हताश झालेला आहे. शासनाने कितीही जो समजा मदत निधी दिला तरी तो सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पुरणार नाही. एवढं प्रचंड नुकसान आज आमच्या शेतकऱ्याचे झालेलं आहे. त्यामध्ये आमचा 2020चा विमा असेल, 2023चा पीक विमा असेल आणि आता जे काही नुकसान झालेलं आहे, शासनाने कुठल्याही प्रकारच्या जाचक अटी न घालता आमच्या शेतकऱ्यांना सरसकट जी होईल ती मदत या वर्षी देण्यात यावी, एवढी विनंती मी शासनाला करतो.
बीड जिल्ह्यामध्ये किती हेक्टर नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्याला तात्काळ?
सर्व बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये झालेला आहे. जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक रुपयात ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला SMS देऊन मोबाईलवरून इंटिमेशन द्यायची गरज नाही. ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी कंपन्या ग्राह्य धरणार. 25% अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच. त्याच्याबरोबर NDRF SDRFच्या नाम सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी सरकार म्हणून करणार आहे. ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे. पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली, पाईप गेले, ज्याचे ड्रीप गेले, ज्याचे जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे.
धन्यवाद.
तर तुमच्या माध्यमातून शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर भरीव निधी येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे आणि शक्य होईल तेवढी शेतकऱ्याची कर्जमाफी एक होईल कशी ती एक तुम्ही बघा.